आज आपण श्री गुरुचरित्रातील एका अशा अध्यायावर बोलणार आहोत जिथे श्रद्धा आणि भीती या दोन्ही गोष्टी समोरासमोर उभ्या आहेत.
हो, हा आहे 14वा अध्याय.
आणि या अध्यायात एका बाजूला आहे सायंदेव नावाच्या एका सामान्य ब्राह्मणाची आपल्या गुरुवरील अढळ श्रद्धा.
आणि दुसऱ्या बाजूला आहे एका अत्यंत क्रूर यवन शासकाची जीवघेणी सत्ता.
बरोबर. आणि या अध्यायाची खरी गंमत ही आहे की तो आपल्याला केवळ एक गोष्ट नाही सांगत.
नाही, तो एक मूलभूत प्रश्न विचारतो. म्हणजे जेव्हा तुमची श्रद्धा पक्की असते तेव्हा भीती पूर्णपणे नाहीशी होते का? की श्रद्धा म्हणजे भीती असतानाही तिच्यावर मात करून योग्य पाऊल उचलण्याचं धाडस?
सायंदेव यांची कथा याच प्रश्नाचं उत्तर शोधते असं वाटतं.
अगदी.
आज आपण याच कथेचा जरा सखोल वेध घेऊया. सायंदेव यांची ती तीव्र भीती, श्री नृसिंह सरस्वती यांनी दिलेलं अभयवचन
आणि त्या क्रूर शासकाच्या मनात घडलेलं ते अविश्वसनीय परिवर्तन.
हो, यातून गुरु-शिष्य नात्याची नेमकी कोणती खोली आपल्याला दिसते हे समजून घेण्याचा आजचा आपला प्रयत्न असेल. आणि या कथेची सुरुवातच एका प्रश्नाने होते, नाही का?
हो, नामधारक शिष्य सिद्धांना विचारतात, उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न जाहले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी.
म्हणजे मागच्या अध्यायात ज्या ब्राह्मणाच्या पोटाचा आजार श्रीगुरूंनी बरा केला, त्यानंतर पुढे काय झालं?
बरोबर. बरोबर. आणि या प्रश्नाच्या उत्तरातूनच आपल्याला सायंदेव यांच्या त्या विलक्षण अनुभवाची ओळख होते.
चला तर मग या अनुभवात शिरूया. कथेच्या सुरुवातीला असं आहे की श्रीगुरू सायंदेव नावाच्या एका भक्तावर खूप प्रसन्न झाले आहेत.
त्यांच्या सेवेने, त्यांच्या भक्तीने गुरु इतके संतुष्ट आहेत
की ते त्यांना एक असाधारण आशीर्वाद देतात. ते म्हणतात, भक्त हो रे वंशवंशी.
म्हणजे फक्त तूच नाही तर तुझ्या संपूर्ण वंश परंपरेत माझी कृपा राहील. हा खूप मोठा आशीर्वाद आहे.
हो, म्हणजे त्याच्या संपूर्ण कुळाचा भविष्यच सुरक्षित केलं जात आहे.
पण याच परमोच्च आनंदाच्या क्षणी सायंदेव यांच्यावर एक काळ बनून संकट उभं टाकलेलं आहे. एका डोळ्यात आनंदाश्रू आहेत तर दुसऱ्या डोळ्यात मृत्यूची भीती.
आणि इथे मला एक प्रश्न पडतो. जर सायंदेव यांची श्रद्धा इतकी दृढ होती, त्यांना गुरूंकडून एवढा मोठा आशीर्वाद मिळाला होता, तर मग ते इतके घाबरले का होते?
बरोबर.
ते स्वतः सांगतात की ते एका महाशूर क्रूर यवन शासकाची सेवा करतात. तो शासक दरवर्षी
हो, दरवर्षी एका ब्राह्मणाला ठार मारतो.
अगदी, प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी. आणि आज त्याचा नंबर लागला आहे.
तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा मांडला. हाच या कथेतील मानवी पैलू आहे असं मला वाटतं.
म्हणजे?
म्हणजे बघा, श्रद्धा ही काही अशी सुपरपॉवर नाहीये की ज्यामुळे भीतीची भावनाच नष्ट होईल. सायंदेव हे माणूस आहेत.
हो.
त्यांना माहिती आहे की ते ज्या शासकाकडे जात आहेत तो यमराजासारखा आहे. त्यामुळे मृत्यूची भीती वाटणं स्वाभाविक आहे. पण ते पळून जात नाहीत, ते घाबरून लपत नाहीत, ते थेट आपल्या गुरूंकडे येतात. नाहीये.
अच्छा.
उलट भीती असूनही तुम्ही कोणावर विसंबता यावर तुमच्या श्रद्धेची खोली ठरते. सायंदेव म्हणतात, निश्चये घेईल माझा प्राण.
म्हणजे तो माझा जीव घेणार हे नक्की.
हो, ही झाली भीती.
बरोबर.
पण त्याच श्वासात ते म्हणतात, भेटी झाली तुमचे चरण, मरण कैंचे आपणासी.
तुमच्या चरणांचं दर्शन झालं, आता मला मरण कसे येईल, ही झाली श्रद्धा. वा.
एकाच हृदयात या दोन्ही भावना आहेत आणि हाच मानवी भक्तीचा खरा संघर्ष आहे.
म्हणजे खरी परीक्षा भीती नसण्याची नाही, तर भीती असताना योग्य निर्णय घेण्याची आहे. आणि आपल्या भक्ताची ही अवस्था पाहून श्रीगुरु काय करतात? ते फक्त उपदेश करत बसत नाहीत.
नाही, अजिबात नाही. ते एक अत्यंत आश्वासक कृती करतात. ते आपला अभयंकर.
म्हणजे भीती दूर करणार आहात.
हो, तो हात सायंदेवांच्या मस्तकावर ठेवतात. ही केवळ एक शारीरिक क्रिया नाहीये, ती एक आध्यात्मिक ऊर्जा आहे जी शिष्यामध्ये संक्रमित होत आहे.
आणि ते त्याला धीर देतात, एक वचन देतात जे ऐकून कोणीही चकित होईल.
आणि ते वचन म्हणजे कथेचा कळसच आहे.
हो, गुरु त्याला फक्त काळजी करू नको असं म्हणत नाही, ते अक्षरशः भविष्य सांगतात.
भय सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे.
संतोषोनी प्रिय भावे पुनर्पी पाठवील आमांपाशी.
म्हणजे तू भीती सोडून त्याला भेट, तो तुझ्यावर संतुष्ट होईल आणि प्रेमाने तुला परत माझ्याकडे पाठवेल.
ही तर अविश्वसनीय गोष्ट आहे.
यात आणखी एक महत्वाची गोष्ट दडली आहे. श्री गुरु असंही म्हणू शकले असते की तू जाऊच नकोस, मी त्याला इथूनच धडा शिकवतो.
बरोबर.
पण नाही, ते सायंदेवांना त्या संकटाचा सामना करायला पाठवत आहेत, कारण त्यांना केवळ सायंदेवांना वाचवायचं नाहीये.
तर सायंदेवांच्या मनातील भीती कायमची काढून टाकायची आहे.
अगदी. आणि त्यासाठी त्या भीतीला समोरासमोर भेटणं आवश्यक आहे.
आणि त्या वचनाला ते आणखी एका गोष्टीची जोड देतात जी मला खूपच विलक्षण वाटते. ते म्हणतात, जौवरी तू परतोनी येसी, असो आम्ही भरमसे.
म्हणजे तू परत येईपर्यंत आम्ही इथेच तुझी वाट बघत थांबलेलो असू?
हो, एखाद्या गुरुने आपल्या शिष्यासाठी प्रत्यक्ष थांबून राहण्याची जबाबदारी घेणं हे गुरु शिष्य नात्याची एक वेगळीच उंची दाखवतं.
अगदी बरोबर. हे म्हणजे जणू काही एका लहान मुलाला खोल पाण्यात ढकलण्यापूर्वी त्याचे वडील काठावर उभे राहून म्हणतात, तू पोहून परत ये, मी इथेच आहे तुझ्यासाठी.
वा, हे आश्वासन त्या भक्तासाठी किती मोठं बळ ठरलं असेल.
प्रचंड. आणि यासोबतच त्यांनी सायंदेवांच्या वंशजांनाही आशीर्वाद दिला. अखंड लक्ष्मी तयांघरी, निरोगी होती शतयुषी. म्हणजे केवळ प्राणच नाही, तर भविष्य आणि वंशही सुरक्षित केला.
तर आता सायंदेवांच्या हातात गुरूंचं हे अभयवचन आहे, पण समोर प्रत्यक्ष मृत्यू उभा आहे. शब्दविरुद्ध तलवार अशी ही लढाई आहे.
हम्म.
जेव्हा ते त्या कालांतक यम म्हटलेल्या शासकासमोर उभे राहिले, तेव्हा नेमकं काय घडलं?
तिथे गेल्यावर अपेक्षित तीच घडलं. साईंदेवांना पाहताच तो शासक रागाने लाळबुंद झाला. गुरुचरित्रात शब्द आहे, ज्वालारूप होता जाहला.
जणू काही अग्नीचा गोळाच.
हो, तो काहीही न बोलता तरातरा आत निघून गेला. हा क्षण साईंदेवांच्या परीक्षेचा होता. गुरुवचन खरं ठरणार की शासकाचा क्रोध याचा निर्णय होणार होता.
आणि या क्षणी सायंदेव काय करतात? ते फक्त मनातल्या मनात श्री गुरूंचं स्मरण करतात.
बरोबर. आणि इथे गुरुचरित्रात काही खूप सुंदर उदाहरणं दिली आहेत, जी गुरुकृपेचं सामर्थ्य सांगतात.
हो, ती उदाहरणं केवळ काव्य नाहीत, तर ती एक सिद्धांत मांडतात.
अगदी, जसं गरुडाच्या पिल्लाला साप गिळू शकत नाही.
गरुडाची या पिलियांसी सर्प तो कवणे परिग्रासी.
किंवा सिंहाला ऐरावत हत्ती मारू शकत नाही, त्याचप्रमाणे ज्याच्यावर गुरूंची कृपा आहे त्याला कोणीही इजा पोहोचू शकत नाही. या सगळ्याचं सार एका ओवीत आहे.
ज्याचे हृदयी श्रीगुरु स्मरण, त्यासी कैचे भयधारुण.
बरोबर, ज्याच्या हृदयात गुरुस्मरण आहे त्याला मृत्यूचंही भय उरत नाही.
आणि मग तो चमत्कार घडतो ज्याची श्रीगुरूंनी भविष्यवाणी केली होती. तो शासक जो रागाने आत गेला होता, तो अंतःपुरात जाऊन झोपतो आणि इथेच दैवी शक्ती हस्तक्षेप करते.
हो, याला आपण केवळ चमत्कार म्हणू शकतो, पण आपण याच्या मानसशास्त्रीय बाजूकडेही पाहू शकतो.
अच्छा.
त्या शासकाला एक भयानक स्वप्न पडतं. त्याला दिसतं की एक ब्राह्मण ज्याला तो मारायला निघाला होता, तोच शस्त्र घेऊन त्याचे अवयव तोडतोय.
छेदन करीतो अवयव पाही.
आणि त्याच्या हृदयात प्रचंड जळजळ होऊ लागते. हृदय ज्वाळा होय त्यासी. हे काय आहे? ही दैवी शक्ती त्या शासकाच्याच मनातली क्रूरता त्याच्याच विरोधात वापरत आहे.
म्हणजे त्याला त्याच्याच कर्माची एक छोटीशी झलक त्याच्याच सबकॉन्शियस माइंडमध्ये दाखवली जात आहे.
अगदी. जो इतरांना मृत्यूची स्वप्न दाखवत होता त्याला स्वतःलाच एक भयानक स्वप्न पडलं.
यालाच म्हणतात कर्माचा हिशोब, तोही तात्काळ डिलिव्हरीसह.
अगदी समर्पक शब्द वापरलात. आणि या अनुभवाने तो आतून पूर्णपणे हादरून जातो. त्याची सगळी सत्ता, सगळा अहंकार गळून पडतो.
तो घाबरून जागा होतो, त्याला आपली चूक कळते.
आणि तो धावत साईंदेवांकडे येतो आणि जो काही वेळापूर्वी त्यांना मारायला निघाला होता तोच आता त्यांच्या पायांवर लोळण घेतो.
लोळतसे चरणकमळीन.
आणि त्यांना स्वामी म्हणून संबोधतो.
हो, हे किती मोठं परिवर्तन आहे.
प्रचंड. तो त्यांना वस्त्र, आभूषणं भेट देतो आणि म्हणतो, तुम्हाला कोणी बोलावलं तुम्ही ताबडतोब परत जा.
म्हणजे त्याच्या मनातली क्रूरता पूर्णपणे नाहीशी होऊन तिथे भीती आणि आदराने जागा घेतली आहे.
श्रीगुरूंनी सांगितलेलं एक एक अक्षर खरं ठरलं.
अगदी. संतोषोनी प्रिय भावेन तो तुला परत पाठवेल, हे गुरुवचन होतं आणि तसंच घडलं. सायंदेवांना एक शब्दही बोलायची गरज पडली नाही.
त्यांनी फक्त आपल्या हृदयात गुरूंचं स्मरण ठेवलं आणि समोरच्या व्यक्तीचं हृदय परिवर्तन झालं. हेच गुरुशक्तीचं खरं सामर्थ्य आहे.
यानंतर सायंदेव प्रचंड आनंदाने परत गंगेच्या काठी येतात. तिथे श्रीगुरु त्यांची वाटच पाहत असतात.
ते घडलेला सर्व वृत्तांत सांगतात.
आणि यानंतर श्रीगुरू एक अनपेक्षित निर्णय जाहीर करतात. ते म्हणतात की आता त्यांना दक्षिण देशात तीर्थयात्रेला जायचंय.
हे ऐकून सायंदेवांच्या पायाखालची जमीनच सरकली असेल. मृत्यूच्या दारातून परत आणणाऱ्या आपल्या देवाला आता आपल्याला सोडून जायचं आहे, ही कल्पनाच त्यांना सहन होत नाही.
हो, ते व्याकुळ होऊन म्हणतात, तुमचे चरणाविणे देखा राहू न शके क्षण एका.
तुमच्या चरणांशिवाय मी एक क्षणही जगू शकत नाही. ते सोबत येण्याचा हट्ट धरतात.
हे थोडं अनपेक्षित आहे नाही का? नुकताच एवढा मोठा चमत्कार घडवून आपल्या भक्ताला जीवदान देऊन श्रीगुरू लगेच तिथून निघून जाण्याचा निर्णय घेतात. यातून असं तर सूचित होत नाही ना की चमत्काराचा उद्देश केवळ संकट निवारण करणं नसून भक्ताची श्रद्धा दृढ करून त्याला पुढच्या प्रवासासाठी तयार करणं असतो, म्हणजे त्यांच्या अनुपस्थितीत जगण्यासाठी?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडलाय. गुरूंचं कार्य केवळ संकट दूर करणं नाहीये, तर शिष्याला आत्मनिर्भर बनवणं आहे. श्रीगुरू त्यांना समजवतात की कारण असे आम्हा जाणे तीर्थे अस्थित दक्षिणे, दक्षिणेकडे जाण्यामागे एक विशेष कारण आहे. पण ते सायंदेवांना निराधार सोडत नाहीत.
ते त्यांना भविष्यातील भेटीचा एक सुंदर वचन देतात.
हो, ते म्हणतात, आम्ही तुमचे गावासमीपत वास करू हे निश्चित.
काळजी करू नकोस, आम्ही तुझ्या गावाजवळच परत येऊन वास्तव्य करू.
आणि तेव्हा तू आपल्या संपूर्ण कुटुंबासह, कलत्र, पुत्र, इष्टभात,
म्हणजे पत्नी, मुले, मित्र, भाऊ या सगळ्यांना घेऊन आम्हाला भेटायला ये. हा एक प्रकारे भविष्यातील भेटीचा वायदा आहे.
हो, जो भक्ताला धीर देतो आणि विरहाचं दुःख सहन करण्याची शक्ती देतो.
आणि जाताना ते पुन्हा एकदा त्यांच्या मस्तकावर हात ठेवून सांगतात की सकळ अरिष्ठे गेलीन दुःखे, म्हणजे तुझी सर्व संकटं आणि दुःख आता कायमची संपली आहेत.
असं म्हणून श्रीगुरू आपल्या सर्व शिष्यांसह वैजनाथ या महाक्षेत्राकडे निघून जातात.
आणि तिथे ते गुप्त रूपात राहू लागले असं वर्णन आहे.
हो, तेथे राहिले गुप्त रूपे हा उल्लेख खूप महत्वाचा आहे. तो त्यांच्या कार्याचा एक नवीन टप्पा सुरू झाल्याचं सूचित करतो आणि पुढच्या कथांची उत्सुकता वाढवतो.
तर या संपूर्ण अध्यायातून आपण काय शिकलो? अटळ श्रद्धा म्हणजे भीतीचा अभाव नव्हे, तर भीती असतानाही गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवून कृती करणं.
अगदी. आणि आपण हेही पाहिलं की आध्यात्मिक शक्तीसमोर सांसारिक सत्ता किती तकलादू असते.
हो, आणि खरा आश्रय मिळाल्यावर मृत्यूची भीतीही कशी क्षुल्लक वाटते.
ही कथा केवळ एका चमत्काराचं वर्णन नाहीये, तर ती मानवीय भीती आणि दैवी आश्वासन यांच्यातील नात्याचा एक सखोल अभ्यास आहे.
बरोबर. जेव्हा सगळं काही संपलं असं वाटतं, तेव्हा विश्वास कसा ठेवावा याचं हे एक जिवंत उदाहरण आहे.
हो, गुरु शिष्याला संकटातून बाहेर काढतात, पण त्याला संकटाचा सामना करायला शिकवून अधिक सामर्थ्यवान बनवतात.
आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो जो श्रोत्यांनी नक्की करावा. या अध्यायाच्या शेवटी असं म्हटलंय की श्री गुरूंनी वैजनाथ येथे गुप्त रूप धारण केलं.
माझा प्रश्न हा आहे की सायनदेवांच्या बाबतीत एवढा मोठा चमत्कार उघडपणे दाखवणारी दैवी शक्ती अचानक स्वतःला गुप्त का करते?
हा, खूपच गहन प्रश्न आहे.
यामागे काय कारण असावं? कदाचित भक्ताच्या आध्यात्मिक प्रवासात एक टप्पा असा येतो जिथे त्याला गुरूंच्या प्रत्यक्ष अस्तित्वापेक्षा त्यांच्या अप्रत्यक्ष जाणीवेवर अवलंबून राहायला शिकावं लागतं. श्रद्धा ही डोळ्यांना दिसणाऱ्या गोष्टींवर अवलंबून न राहता हृदयातून जाणवण्यावर अधिक केंद्रित व्हावी, हा तर या गुप्त होण्यामागचा उद्देश नसेल ना? यावर नक्की विचार करायला हवा.